Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
प्रमुख मागण्यांसाठी आदिवासी संस्कृत रक्षक तथा आंदोलनकर्ते उमेश मंजी गावीत तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले. उपोषणाची दखल अद्याप घेतलेली नाही, उमेश गावीत यांची माहिती. नवापूर तालुक्यातील एकशे सोळा ग्रामपंचायतींच्या हद्दीत शेकडोंच्या संख्येने कोट्यवधी रुपयांच्या अधिकृत अथवा अनधिकृतरित्या बांधण्यात आलेल्या टोलेजंग चर्चची माहिती केंद्रीय माहितीचे अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माहितीची मागणी केली होती. पण एकशे सोळा ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकारी तथा ग्रामसेवकांनी माहिती आजतागायत दिलीच नसल्यामुळे सदर माहिती मिळेपावेतो दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस पासून शांततेच्या मार्गाने व कायद्याच्या चौकटीत राहून तहसील कार्यालय नवापूरच्या समोरील असलेल्या मोकळ्या जागेत धरणे आंदोलनाला नवापूर तालुक्यातील भांगरपाडा या गावचे आदिवासी रूढी परंपरा तथा आदिवासी संस्कृत रक्षक उमेश मंजी गावीत बसलेले असून धरणे आंदोलनाचा सहावा दिवस असून सदर माहिती देण्यात यावी, नाहीतर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस पासून नाईलाजास्तव न्याय हक्कासाठी आंदोलनस्थळी आमरण उपोषण करत असल्याची माहिती त्यांनी बोलताना दिली. उमेश गावीत म्हणाले की प्रमुख मागण्यांपैकी चर्चचे काम ग्रामपंचायतीच्या गावठाण जमिनीत करण्यात आले असल्यास त्याबाबत सविस्तर माहिती आपल्या सही शिक्क्यानिशी मिळावी. सदरकामी ग्रामपंचायतीने ग्रामसभेचा ठराव दिल्याबाबतची सविस्तर माहिती मिळावी. चर्चचे बांधकाम पक्के असल्याबाबत नमुना नंबर आठ अ उतारा देण्यात यावा. वास्तुतज्ञाकडून काढलेला नकाशा व नगर रचना टी पीचा परवानगी असल्याबाबत नकाशाची छायांकित प्रत मिळावी. नगररचना कार्यालय नंदुरबार यांनी बांधकामाबाबत दिलेल्या नियम व अटींची प्रत तसेच ना हरकत दाखलाबाबत सविस्तर माहिती मिळावी. चर्चचे बांधकाम खाजगी शेतजमिनीत केले असल्याबाबत शासनाने बिना शेती एन ए आदेशाची छायांकित प्रत मिळावी. सदरकामी जमीन मालकाने दिलेल्या संमतीबाबतची सविस्तर माहिती मिळावी. नगर रचनाकार नंदुरबार यांनी बांधकामाचा वास्तुतज्ञाचा नकाशा व ना हरकत दाखल्याची प्रत आपल्या सही शिक्क्यानिशी मिळावी. या प्रमुख मागण्यांसाठी मी उपोषण करीत आहे. उपोषणाला सर्व गावपाड्यातील लोकांचा चांगला पाठिंबा मिळत असून उपोषणाची दखल अद्याप घेतलेली नसल्याचे उमेश गावीत यांनी यावेळी बोलताना सांगितले.
नवापूर तालुक्यातील एकशे सोळा ग्रामपंचायतीच्या हद्दीत शेकडोच्या संख्येने कोट्यवधी रुपयांच्या अधिकृत अथवा अनधिकृत बांधण्यात आलेल्या टोलेजंग चर्चची माहिती केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला मी अर्ज प्रविष्ट केला आहे. परंतु एकशे सोळा ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक अथवा ग्रामविस्तार अधिकाऱ्यांनी दोन महिने उलटून गेले, आजपर्यंत त्या संदर्भातली माहिती मला उपलब्ध करून दिली नाही. त्याच्यामुळे मी बारा दोन दोन हजार पंचवीसपासून धरणे आंदोलनाला बसलो होतो आणि आज सतरा दोन दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
आमचा लढा हा आमचा जो आदिवासी समाज आहे तो सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि सगळ्या दृष्टीने मागासलेला आहे आणि या समाजाचा गैरफायदा घेण्यासाठी गैरफायदा घेण्यासाठी काही लोक आमच्या समाजाला आमच्या समाजापासून तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. धर्मांतरित करून आमच्या समाजामध्ये फूट पाडण्याचं मोठं षडयंत्र करतायत. तर असं होऊ नये, कारण आमच्या आदिवासींची स्वतंत्र ओळख आहे. आमचं अस्तित्व हे जल जंगल जमीनमध्ये होतं. आता ते सुद्धा संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे आणि आमची ओळख आहे ती आमच्या आदिवासी रूढी, परंपरा, जाती, रिवाज. त्याच्यामुळे आमची ओळख पण लयाला जाण्याची आम्हाला भीती आहे. त्याच्यामुळे शासनाने याची गंभीर दखल घ्यावी, कारण आदिवासी समाज हा भोळाभाबडा असल्यामुळे या समाजाचा गैरफायदा फायदा घेऊन काही प्रवृत्ती आमच्या समाजाला आमच्यापासून तोडण्याचा प्रयत्न करतायत. याला प्रशासनाने, शासनाने आळा घालावा अशी माझी विनंती.